वाशी पनवेल हार्बर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. 30 मिनिटांपासून रेल्वे सेवा हार्बर मार्गावरील ठप्प आहेत. नेरुळ इथं लोकलच्या पॅनलमध्ये बिघाड झाल्याची माहिती आहे. बिघाड दुरुस्त करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे नवी मुंबईमधून ही मोठी बातमी सध्या समोर येते. वाशी पनवेल हार्बर मार्गावरील वाहतूक ठप्प आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, वाशी पनवेल हार्बर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे, काय नेमकं कारण?
नक्कीच अंकिता, सकाळच्या दरम्यान जे आहे प्रवासी जे आहेत, कर्मचारी वर्ग जो मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने कामाला जात असतो आणि आज सकाळच्या वेळेसच वाशी पनवेल हार्बर मार्गावरती जे आहे पॅनलमध्ये नेरूळमध्ये बिघाड झाल्यामुळे रेल्वे सेवा जी आहे ती गेल्या अर्ध्या तासापासून जी आहे ती ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच नेरूळमध्ये सर्वात जास्त रेल्वेच्या तांत्रिक बिघाड होत असतात आणि अशामध्येच आज जे आहे सकाळच्या वेळेसच रेल्वे सेवा ठप्प झाल्यामुळे याचा नाहक त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागत आहे आणि एकूणच रेल्वे स्टेशनवर जी आहे ती प्रवाशांची मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. अंकिता,
निश्चित, मात्र ही रेल्वे सेवा कधीपर्यंत सुरळीत होऊ शकते या संदर्भातली माहिती रेल्वे प्रशासनानं स्पष्ट केली आहे का?
काहीच वेळात ही रेल्वे सेवा जी आहे गेल्या अर्ध्या तासापासून जी ठप्प आहे ती काहीच वेळात सुरू होईल अशी माहिती जी आहे ती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात येते. अंकिता.
निश्चित निश्चित कविता, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.